नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुण्यामध्ये म्हाडाने परत एकदा बंपर लॉटरी काढलेली आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती पुण्यामध्ये म्हाडाची घरं लॉटरीमध्ये दिली जाणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, पुण्यामध्ये जी म्हाडाने लॉटरी काढली होती तिला किती सुंदर आणि भरघोस प्रतिसाद मिळाला होता. तसाच प्रतिसाद यावर्षीसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. अक्षरशः पहिल्या दिवशीच अकराशे सहा अर्ज प्राप्त झालेले आहेत म्हाडाकडे. म्हणजे मित्रांनो, आपणाला यावरून समजलं असेल की म्हाडांच्या घराला पुण्यामध्ये किती मागणी आहे. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देऊन शिल्लक घरांसाठी म्हाडांची जी बंपर लॉटरी काढलेली आहे ती कुठे आणि कसे आहेत, आपण अर्ज कुठे करणार आहोत? तर पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाकडून जे काही शिल्लक फ्लॅट राहिलेले आहेत, सदनिका राहिलेले आहेत, त्यामध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर काही घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याची लॉटरी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून ऑनलाईन प्रक्रियेने अर्ज भरण्यासाठी आपणाला मुभा दिलेली आहे. तर ही ही जी पद्धत आहे, ही जी मेथड आहे, ही पुणे म्हाडा अधिकृत संकेतस्थळावर अर्ज नोंदणी ऑनलाईन पद्धतीद्वारेच केली जाणार आहे. याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. प्रकल्प कुठे आहेत, कोणकोणत्या ठिकाणी आहेत, सदनिकांचा एरिया किती आहे, त्याच्या किमती किती आहेत आणि ह्या ज्या सदनिका आहेत त्या कोणत्या योजनेअंतर्गत आहेत. पुणे म्हाडाकडून राबवण्यात आलेल्या पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत सोडत घेण्यात आलेली ही घरे आहेत. म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती जी ही घरे आहेत तीही आहेत. आता सर्वांनाच प्रश्न पडला असेल की म्हाडांच्या घरांचे वितरण कसे केले जाणार आहे. तर मित्रांनो, जे बिल्डर्स आहेत, जे विकासक आहेत, त्यांच्याकडून शिल्लक सदनिकांची यादी वेळोवेळी म्हाडाला मिळत राहील आणि म्हाडा काय करेल, ती शिल्लक सदनिकांची यादी जशी विकासकाकडून प्राप्त होईल तेव्हा ती यादी वेबसाईट पोर्टलवरती लोड करेल आणि तेव्हा आपल्याला प्रत्येक प्रोजेक्टची, प्रत्येक प्रकल्पाची यादीमध्ये कोणकोणते प्रोजेक्ट नवीन ॲड झाले त्याची माहिती लाभार्थ्यांना म्हणजे जे अर्जदार आहेत त्यांना मिळत राहील. आता ही प्रक्रिया जी आहे ती सतत चालू राहणार आहे, कारण कारण दोन हजार पंचवीसपासून ते दोन हजार सव्वीसपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. कारण तेवढ्या सदनिका, तेवढे प्रकल्प यात नवीन नवीन ॲड होत राहणार आहेत आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात घरांची संख्या उपलब्ध होऊन जाणार आहे. तर अर्जदारांनी काही काळजी करण्याची गरज नाही आहे. भरपूर प्रमाणात घरांची संख्या उपलब्ध होणार आहे. पूर्ण एक वर्ष वेळ आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत याचा कालावधी आहे. तर याच्यामध्ये भरपूर संख्या, नवनवीन प्रोजेक्ट, खूप वेगवेगळे लोकेशन्स असणार आहेत. म्हणजे पु संपूर्ण पुण्यामधले बरेच लोकेशन अवेलेबल असणार आहेत.
तर आपण मित्रांनो अर्ज कुठे करणार आहोत? तर गुगलवरती जायचं, H T T P S double hash book my home dot MHADA dot G O V dot इनवरती click केलं की तुम्हाला पूर्ण प्रकारची माहिती मिळून जाईल. तुम्ही घर बसल्या आपले फॉर्म्स भरू शकता, ई एम डी अमाऊंट पण भरू शकता. गेल्या वेळेला मी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन कसं करायचं, फॉर्म कसे भरायचे हे सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या मागच्या काही व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला माहिती मिळून जाईल. तशाच पद्धतीने अर्ज भरायचे आहेत. आता तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, एका दिवसामध्ये हे पहा, म्हाडाला एका दिवसामध्ये कमीत कमी अकराशे सहा अर्ज प्राप्त झालेले आहेत. किती चांगला प्रतिसाद मिळाला आहे पहा. अनामत रक्कम जे डिपॉझिट रक्कम आहे त्याच्यामध्ये वाढ केली आहे तरीसुद्धा नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. एका दिवसामध्ये अकराशे सहा म्हणजे भरपूर झालं. आता हे पूर्ण वर्षभर ही प्रक्रिया चालू राहणार आहे. एप्रिल दोन हजार पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार आहे. तर लोकांनी काळजी करण्याची गरज नाही. याच्यामध्ये वारंवार जेव्हा जेव्हा माझी मदत तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही वारंवार तुम्ही मॅसेजद्वारे विचारू शकता. मी तुम्हाला केव्हाही मदत करायला तयार असेन. प्रकल्पाची असो, तुमच्या मनात काही शंका असतील, त्यांच्या एरियाबद्दल असो, कार्पेट एरियाबद्दल असो, प्रायझेसबद्दल असतील, ते लोकेशन्सबद्दल असतील, तुम्ही वारंवार मला विचारू शकता. आता पुढे मी तुम्हाला म्हाडाने वेबसाईटवरती जे जे प्रकल्प टाकलेले आहेत, जे जे लॉटरीमध्ये दिलेले आहेत, त्या प्रकल्पाबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण गुगल सर्च करायचं आहे आणि books my home dot MHADA dot G O V dot in असं टाकायचं आहे. ते ऑप्शन टाकल्यानंतर तुमच्यापुढे ही अशी स्क्रीन येईल. हे पहा, तुम्ही अशी स्क्रीन आल्यानंतर खाली affordable housing for a better future, त्याच्याखाली बुक नाव आणि व्ह्यू स्कीम आहे. तर व्ह्यू स्कीमला क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन ओपन होईल. त्याच्यामध्ये पुण्यासाठी जे म्हाडाने लॉटरी काढलेली त्याच्या संदर्भात ही सगळी माहिती दिली जाईल. कोणते प्रोजेक्ट आहेत, कोणते प्रकल्प आहेत त्याची माहिती दिली जाईल. तर हे पहा, त्याच्यानंतर तुम्ही first come first serve twenty percent स्कीमची जे आहेत त्या स्कीमचे स टोटल सगळे डिटेल प्रोजेक्ट इथं पाहायला मिळतील. पहिला प्रोजेक्ट आहे चिखलीमधला, तर आपण तो चिखलीमधला प्रोजेक्ट बघणार आहोत. हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने ओपन होत आहे, आपण डाउनलोड करूया आणि मग माहिती पडेल. तर हा प्रोजेक्ट कोड आहे सातशे चाळीस सातशे चाळीस Castle Gate A wing Chikhli one B H K. इथे आहेत one B H K, category general पब्लिकसाठी आहेत. बिल्डअप एरिया आहे चोपन्न पॉईंट एकाहत्तर स्क्वेअर मीटर ते चोपन्न पॉईंट शहात्तर स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया आहे एकोणचाळीस पॉईंट एकसष्ट स्क्वेअर मीटर ते एकोणचाळीस पॉईंट बहात्तर स्क्वेअर मीटर. मित्रांनो, याची किंमत आहे अठरा लाख वीस हजार सहाशे ते अठरा लाख बावीस हजार दोनशे. ई एम डी अमाऊंट आहे वीस हजार. टोटल टेनामेंट्स आहेत तेहतीस. आणि तर खाली खाली पहा, आपण स्क्रॉल करून म्हणजे गुगल मॅप त्यांनी दाखवलं आहे. गुगल मॅपवरती लोकेशन दाखवलेलं आहे, त्याचा लेआउट प्लॅन आहे, तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. अशा प्रकारे याची पहिली जी प्रोजेक्ट आहे, चिखलीचा जो प्रोजेक्ट आहे, हे पहा, Google map Imperial multi speciality हॉस्पिटलच्या बाजूला आहे हा प्रोजेक्ट चिखलीमध्ये.
तर तुम्ही अशा प्रकारे टोटल माहिती, संपूर्ण माहिती तुम्ही त्याची पाहू शकता. तर मी तुम्हाला दुसरा प्रोजेक्ट दाखवतो आहे. बॅक करायचं आहे, परत त्याच याच्यावरती येऊन दुसऱ्या प्रोजेक्टला क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दुसरा प्रोजेक्ट मा माहिती पडेल. तो आहे कात्रजमध्ये आणि तो वन बी एच के आहे. त्याचं नाव आहे T C G Gardenia Katraj one B H K. प्रकल्पाचा कोड आहे, म्हणजे प्रोजेक्ट कोड जो आहे तो सातशे एकोणतीस आहे. कॅटेगरी जनरल पब्लिक आहे. बिल्टअप एरिया पन्नास पॉईंट तीन ते सत्तावन्न पॉईंट बहात्तर स्क्वेअर मीटर मीटर आहे. कार्पेट एरिया जो आहे सदतीस पॉईंट सहासष्ट ते एकोणचाळीस पॉईंट चव्वेचाळीस स्क्वेअर मीटर आहे. कॉस्ट आहे सोळा लाख सहा हजार आठशे ते अठरा लाख त्रेचाळीस हजार नऊशे. ई एम डी वीस हजार आणि टेनामेंट बारा आहेत. हे पहा, खाली गुगल लोकेशन मॅप दाखवलेला आहे. लेआउट फ्लोअर प्लॅन इथे आहे आणि हे माऊली गार्डनच्या बाजूला आहे. तर कात्रजमध्ये हा पण प्रोजेक्ट खूप सुंदर आणि चांगल्या ठिकाणी आहे. तिसरा प्रोजेक्ट जो आहे तो आपण बघणार आहोत, तो आहे न्याती एक्सबनचा. तो आहे उंदरीमध्ये, वन आर केचा प्रोजेक्ट आहे, पण हा प्रोजेक्टसुद्धा खूप छान आहे. तर त्याचा कॅटेगरीजमध्ये सातशे सतरा त्याचा प्रोजेक्ट कोड आहे. कॅटेगरी जनरल पब्लिकसाठी आहे. बिल्डअप एरिया सत्तेचाळीस पॉईंट सदतीस, कार्पेट एरिया एकतीस पॉईंट बेचाळीस, कॉस्ट आहे पंधरा लाख तेरा हजार दोनशे, ई एम डी अमाऊंट आहे वीस हजार आणि टोटल टेनामेंट त्रेपन्न आहेत. तर गुगल मॅपने आपण हे सर्च आउट करू शकता. लोकेशन प्लॅन आणि लेआउट प्लॅन हे दोन्ही दिलेलं आहे त्यांनी. खाली गुगलचा मॅप पण दिलेला आहे. ती त्याच्यानंतरचा दुसरा प्रोजेक्ट आहे तो आहे आदिनाथपुरम उंदरीमध्ये. तो लोड होतो प्रोजेक्ट. प्रोजेक्टचा कोड आहे सातशे एकतीस, Mayuri Adinathpuram Undri. Category general public, एकसष्ट पॉईंट चव्वेचाळीस स्क्वेअर मीटर टू चौसष्ट पॉईंट चाळीस स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया आहे सदतीस पॉईंट सदतीस स्क्वेअर मीटर टू एकोणचाळीस पॉईंट साठ स्क्वेअर मीटर. प्राईज आहे वीस लाख चव्वेचाळीस हजार पाचशे ते एकवीस लाख त्रेचाळीस हजार. ई एम डी अमाऊंट वीस हजार आणि टोटल टेनामेंट आहेत दहा. तर याचा खाली तुम्ही गुगल मॅप पण पाहू शकता. खाली स्क्रॉल केल्यानंतर त्याचा फ्लोअर प्लॅन मॅप आहे, लोकेशन मॅप आहे आणि गुगलचं लोकेशनसुद्धा तिथे दाखवलं गेलेलं आहे. तर आपण त्याच्यानंतर दुसरा प्रोजेक्ट बघतो आहे, तो पाहूया. तो स्क्रोल केल्यानंतर आपण पाहूया खाली. हा पहा, तिलेकर नगर, तिलेकर नगर कोंढवा. तर सहाशे साठ प्रकल्प एरिया आहे. एल आय जी बिल्डिंग आहे टिलेकर नगर कोंढव्याची. जनरल पब्लिकसाठी आहे. एक चोपन्न पॉईंट झिरो दोन स्क्वेअर मीटर आहे एरिया. कार्पेट एरिया आहे छत्तीस पॉईंट त्र्याहत्तर, सतरा लाख पंचवीस सहाशे पन्नास कॉस्ट आहे, वीस हजार ई एम डी. आणि इथे मात्र टोटल टेनामेंट फक्त दोनच अवेलेबल आहेत, कमी आहेत, प्रमाण खूपच कमी आहे, तरी पण ठीक आहे. दोन सदनिका उपलब्ध आहेत या प्रोजेक्टमध्ये. हा प्रोजेक्ट कोलते पाटीलचा थ्री ज्वेल्सचा जो मोठा प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये हे रूम्स आहेत. खूप छान प्रोजेक्ट आहे हा सुद्धा. हरकत नाही, कमी संख्या असली तरी ॲप्लाय करून आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत होऊ शकते. आता आपण पुढचा जो प्रोजेक्ट पाहणार आहोत तो आहे up life phase number six उरावडेचा. त्याचा प्रोजेक्ट कोड आहे चारशे एकसष्ट. Category general public, built up area आहे एकावन्न पॉईंट छप्पन ते त्रेपन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव, कार्पेट एरिया सेहेचाळीस पॉईंट ब्याण्णव ते एकोणपन्नास पॉईंट पाच, कॉस्ट आहे तेरा लाख अठ्ठेचाळीस तीनशे ते चौदा लाख एक्केचाळीस हजार शंभर, ई एम डी अमाऊंट वीस आणि टेनामेंट बत्तीस आहे. हा रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे. त्याचं लोकेशन तुम्ही गुगलवरती जाऊन पाहू शकता. फ्लोअर प्लॅन याच्यामध्ये दिलेला नाही आहे, तुम्ही जागेवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर काही प्रोजेक्टबद्दल, कोणत्याही या वरील प्रोजेक्टबद्दल काही माहिती हवी असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मॅसेज करा. कोणतीही शंका असल्यास मला विचारा, मी त्याचं तुम्हाला नक्की समाधानकारक उत्तर देईन. आणि कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून कोणत्याही प्रकल्पाबद्दल सिडकोच्या असोत, म्हाडाच्या असोत, त्याची तुम्हाला माहिती मिळत राहील. मित्रांनो, ह्या म्हाडाच्या लॉटरीची मुदत एका वर्षाची आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. मित्रांनो, ह्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये विकासक वेगवेगळे प्रकल्प वेगवेगळ्या ठिकाणी आपले डेव्हलप करत राहतील. अधूनमधून वेळोवेळी ते आपले अपडेट्स म्हाडाला पोचवत राहतील. इतक्या सदनिका अवेलेबल झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने म्हाडा लॉटरी काढेल, ह्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करेल आणि अर्जदारांनी आपल्या आवडत्या ठिकाणी आवडते लोकेशनवरती फॉर्म भरायचे आहेत. आपल्या स्वप्नातलं घर साकार करून घ्यायचं आहे. म्हाडा पूर्णपणे प्रयत्नशील असणार आहे. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.